हॅलो मित्रांनो, आज मी आज मी टी व्हीचे फायदे व तोटे याविषयी बोलणार आहे. आज मी आपल्यासमोर टी व्हीचे फायदे व तोटे याविषयी बोलणार आहे. आजच्या काळामध्ये सर्वांच्या घरी आपल्याला टेलिव्हिजन दिसते. लोक मनो मनोरंजनसाठी टी व्हीचा सर्वात जास्त उपयोग करीत आहे. परंतु काय तुम्ही टी व्हीचे फायदे व तोटे म्हणजे नुकसानची माहिती तुम्हाला आहे का? टी व्ही हे मनोरंजनचे सर्वात सोपी माध्यम बनले आहे. पण काही लोक किंवा मुले, खासकर विद्यार्थी, टी व्हीला सतत बघण्याची सवय लावून घेत आहे. त्यामुळे ते स स्वतःच्या कुटुंबातील व्यक्तींना वेळ देत नाही. विद्यार्थी नियमितपणे अभ्यास करीत नाही, त्यामुळे त्याचे भविष्याचे नुकसान होत आहे. लहान मोठे, श्रीमंत गरीब सर्वजण टी व्हीच्या कार्यक्रमांसाठी उत्सुक धरी अ अ अधीर झालेले आढळतात.
अधीर.
तेव्हा आपल्यापुढे हा प्रश्न उभा राहतो की या टी व्हीचे फायदे किती आणि तोटे किती? टी व्हीमुळेच आजच्या मुलांचे सामान्य ज्ञान पूर्वीच्या
मुलांपेक्षा
मुलांपेक्षा नम नक्कीच अधीर आहे अधिक आहे.
नक्कीच अधिक आहे.
परंतु टी व्हीचा सतत बघण्यामुळे मुले मोकळ्या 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 हवेत खेळ खेळ खेळायलाही जात नाहीत.
मोकळ्या हवेत खेळायला जात नाही.
टी व्हीचा कार्यक्रमात रंगेल्या रंग गृही गृहिणींना येणार येणारे पाहुणे नकोस होतात, नकोसे वाटतात.
गृहिणींना येणारे पाहुणे नकोसे वाटतात.
टी व्ही सतत पाहण्याने डोळ्यांवर व कानांवर दुष् दुष्प दुष्परिणाम होतात.
दुष्परिणाम
असे टी व्हीचे अनेक तोटे सांगतात येतील सांगता येतात.
सांगता येतील.
पण दोष टी व्हीचा नाही. आपण दूरदृष्टी ठेवून कार्यक्रम कार्यक्रमांची निवड केली तर टी व्ही आपल्याला नक्कीच ठरेल, वरदानच ठरेल.
कार्यक्रमांची नक्कीच वरदानच ठरेल.
एवढे बोलून मी माझी दोन शब्द संपवते. धन्यवाद.